नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी करावयाची कार्य कार्यपद्धतीबाबतचा महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गतचा आजचा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा निर्णय झालेला असून मराठा समाजाचा महाराष्ट्रातील मुंबई जी महाराष्ट्राची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी आहे, या राजधानीमध्ये म तमाम मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत होते आणि आज त्यांच्या या आंदोलनाअंतर्गत महाराष्ट्र शासनाने निर्णय दिलेला असून त्या अंतर्गत सा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष विभागाअंतर्गत हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाला पात्र व्यक्तींना कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा कुणबी मराठा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती करण्यात आलेली असून त्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एवढ्या सर्व प्रकारचे निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अनुसूचित जाती जमाती विमुक्त भटक्या जाती जमाती विशेष मागासवर्ग या सर्वांचे अधिनियम दोन हजार नसून दोन हजार चारच्या, त्यानंतर एक सप्टेंबर दोन हजार बाराचा निर्णय, दोन दोन हजार अठराचा निर्णय, हे सर्व निर्णय आपल्या स्क्रीनवर दिसतात. त्याप्रमाणे आजच्या ह्या निर्णयाबाबतचा आजचा हा जी आर निघाल्याबाबतचा मराठा समाजासाठी एक आनंदाची बातमी असून महाराष्ट्रातील मराठवाडा एक वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक सामाजिक सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहेत. या अंतर्गतच महाराष्ट्रातील मराठा बांधवांसाठी जो निर्णय झाला आहे त्या मराठाचे जे मराठा बांधवांच्या निर्णयाअंतर्गत हे सर्व आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे इतिहास सर्व सांगितलेला आहे. आणि ह्याच विचार करून महाराष्ट्रातील कुणबी आणि खास करून मराठा कुणबी या बांधवांसाठीचा जो निर्णय देण्यात आला आहे असा हा महाराष्ट्राचा एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी द्विभाषिक प्रांतात झालेला सामा सामील आणि एक मे एकोणीसशे साठपासून महाराष्ट्राचा मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य घटक बनलेला आहे. त्या अंतर्गत आजचा हा निर्णय आहे आणि मग शासन निर्णयाच्या नुसार संदर्भान्वये मराठा समाजात बा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन निर्णय घेत आहे. या अंतर्गत संदर्भाधीन वाचा. हा शासन निर्णय आपल्याला वाचायचा तो म्हणजे एक ते एक व क्रमांक तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार अकराचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चिती करण्याकरता नियम तयार करण्यात आले. यामध्ये हैदराबाद गॅझेटियर हे सर्वात महत्त्वाचं आहे. हैदराबाद गॅझेटियरचा विचार करण्यात आलेला असून त्यामधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील समिती गठीत करण्यात आलेली आहे. या अंतर्गत समिती सदस्य असणार आहेत ग्राम महसूल अधिकारी एक, दोन नंबरचा ग्रामपंचायत अधिकारी, तीन नंबर सहाय्यक कृषी अधिकारी असणार आहे. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतकरी शेतमजूर किंवा बटाईने शेतकरी असलेले व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी किंवा ते किंवा त्यांचे पूर्वसंबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करावायचे आहे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करायची. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधित व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती कार्यवाही करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदार कुणबी जातीचा दाखला देण्यास निर्णय घेतले. असा आजचा हा निर्णय महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार झालेला असून त्या अंतर्गत आजच्या निर्णयानुसार आपल्या गावामध्ये एक समिती गठन करण्यात येणार आहे. त्या समितीमध्ये तीन सदस्य समिती म प्रमुख अधिकारी असतील, ते म्हणजे ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. या अंतर्गत आजचा हा निर्णय झालेला असून त्या अंतर्गत हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना, पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, मराठा कुणबी, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी मदत होणार आहेत. आणि खास करून आजचा हा निर्णय खूप सुंदर असा आहे आणि खास करून मराठा बांधवांसाठी महत्त्वाचा आहे. तरी आजच्या ह्या निर्णयाचा इतिहास सर्व काही या जी आरमध्ये आपल्याला दिसत आहेत. त्या अंतर्गत संपूर्ण केलेली कारवाई आणि महत्त्वाची गोष्ट, न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं दिलेल्या दोन वर्षामध्ये स मराठवाडा आता आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरता मोठ्या प्रमाणात क्षेत्रीय यंत्रणेबाबत केलेली कारवाई न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्ती समितीने आतापर्यंत विविध शिफारस सादर केलेल्या अहवालानुसार महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक विभागाच्या आजच्या जी आरनुसार मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याकरता हैदराबाद गाजू लागू करण्याबाबत अशा प्रकारची मागणी वारंवार होत असल्यामुळे न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या या समितीने आजचा हा निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाच्या या सामाजिक विभागाने निर्णय दिलेला असून त्यांना हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचार करून मराठा समाजाला पात्र व्यक्तींना, मराठा समाजातील पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी हे प्रमाणपत्र मिळणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा channel the solution Guruji subscribe करा, शेअर करा. धन्यवाद.